I P L दोन हजार पंचवीसच्या छत्तीसाव्या सामन्यामध्ये म्हणजेच राजस्थान रॉयल्स विरुद्ध गुजरात टायटन्समध्ये अवघ्या चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशीने गुजरात टायटन्सच्या अनुभवी गोलंदाजांची पिसं काढली असं म्हटलं जातंय. वैभव सूर्यवंशीने अवघ्या पस्तीस चेंडूंचा सामना करताना हंगामातलं दुसरं सर्वात वेगवान शतक झळकावले. या खेळीदरम्यान त्याने चौकार आणि षटकारांचा अक्षरशः पाऊस पाडला असं म्हणता येईल. तो स्पर्धेत सर्वात वेगवान शतक झळकावणारा युवा फलंदाज तर ठरलाच आहे, मात्र I P एलच्या इतिहासात सुद्धा क्रिस गेल नंतर आता वैभव सूर्यवंशी हा सर्वात वेगवान शतक झळकावणारा खेळाडू ठरलेला आहे. चौदा वर्षांच्या मुलाने I P एलमध्ये शतक ठोकणं ही अर्थातच काही छोटी कामगिरी नाही. वैभव सूर्यवंशीमध्ये त्याच्या वयापेक्षा जास्त आत्मविश्वास आणि क्षमता असल्याचं त्याच्या कालच्या खेळानं सिद्ध झालंय. पण या सगळ्याचं श्रेय वैभव सूर्यवंशीने आपल्या कुटुंबियांना दिले. R R versus G T या सामन्यानंतर पहिल्यांदाच वैभव सूर्यवंशी याची प्रतिक्रिया समोर येते. त्याचबरोबर सोशल मीडियावर आता वैभव सूर्यवंशीचे वडील संजीव सूर्यवंशी व आईची प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्याचं दिसून येते. सूर्यवंशी कुटुंबाने नेमकं काय म्हटलंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. वैभव सूर्यवंशीने सामन्यानंतरच्या प्रेझेंटेशनमध्ये म्हटल्याप्रमाणे त्याने या संपूर्ण खेळाचं, संपूर्ण यशाचं श्रेय हे आपल्या आई वडिलांना दिले. चौदा वर्षांचा वैभव म्हणतो की आज मी जे काही आहे ते माझ्या आई वडिलांमुळे. माझी आई माझ्या सरावासाठी रात्री दोनला उठायची, नंतर माझ्यासाठी जेवण बनवायची. ती दिवसातून फक्त तीनच तास झोपते, अगदी आजही. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी नोकरी सोडली आणि आता माझा मोठा भाऊ वडिलांचं काम पाहतो. मोठ्या कष्टाने घर चालतंय, पण जे कठोर परिश्रम घेतात देव नेहमीच त्यांना यशस्वी करतो. सूर्यवंशीने इंस्टाग्रामवरील अधिकृत I P L अकाउंटवर प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये असं म्हटलंय, मी माझ्या कुटुंबियांमुळेच यशस्वी होतोय. अगदी खूप दिवसांपासून मीही तयारी करतोय, मात्र आता कुठेतरी त्याचा रिझल्ट मिळतोय आणि मला खात्री आहे यापुढेही मी आणखीन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. मी ट्रायल्समध्ये गेलो होतो, तिथे चांगली बॅटिंग केली होती. राहुल द्रविड यांच्या हाताखाली काम करणं, प्रशिक्षण घेणं हे आमच्यासारख्या सामान्य खेळाडूंचं मोठं स्वप्न असतं. मला वरिष्ठांकडून, सपोर्ट स्टाफकडून सुद्धा खूप प्रोत्साहन मिळतं. ते नेहमी माझ्याशी सकारात्मक बोलतात. मैदानात गेलो तरी मी संघाला जिंकवू शकतो असा आत्मविश्वास ते मला देतात. I P एलची मॅच खेळतोय त्यामुळे अर्थात थोडंफार दडपण असतं, पण संघाकडून मला कुठलंही दडपण सहन करावं लागत नाही असं सुद्धा वैभव सूर्यवंशीने अधोरेखित केले. दरम्यान खेळत असताना वै दरम्यान कालचा सामना खेळत असताना वैभव सूर्यवंशीच्या डोक्यात नेमकं काय होतं याचा खुलासाही वैभवने केलाय. तो म्हणाला की अंडर नाईन्टीन डोमेस्टिक मॅचमध्येही मी पहिल्या बॉलमध्ये षटकार लगावलेत, त्यामुळे मला त्याचं दडपण नव्हतं. मी अगदी क्लिअर होतो की माझ्या रडारवर बॉल आला तर मी त्याला मारणार. मला एवढंच माहिती होतं आणि त्यामुळे मी फक्त बॉल पाहिला, मी माझा गेम आहे तोच खेळण्याचा प्रयत्न केला असं त्याने म्हटले. दरम्यान वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयल्सने एक पॉईंट एक कोटीची बोली लावून आपल्या संघात स्थान दिलं होतं. ज्यावेळी त्याची निवड झाली त्यावेळी त्याच्याकडे आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्याचा फारसा अनुभवही नव्हता.
केवळ अंडर नाईन्टीन क्रिकेट खेळून तो चर्चेत आला होता. मग राजस्थानने असं कसं काय केलं, राजस्थानने वैभवमध्ये असं काय पाहिलं, अशी सुद्धा चर्चा होत होती. पण अर्थातच या सगळ्या प्रश्नांना वैभवच्या शतकी खेळीने ठोस उत्तर दिलेलं आहे. वैभव सूर्यवंशीच्या वडिलांनी आता या सगळ्या यशस्वी कारकिर्दीनंतर काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
वैभव आज आईपीएल के मैच में मात्र पैंतीस गेंद में शतक मार के अपने टीम राजस्थान रॉयल को जीत दिलाया है। उसके इस उपलब्धि के लिए हम लोग काफी खुश हैं। हम लोग के साथ साथ हमारा पूरा इलाका, राज्य, जिला और पूरा बिहार और देश उसके शानदार बैटिंग के लिए खुशियां मना रहा है। वैभव के इस योगदान और उपलब्धि के लिए हम राजस्थान रॉयल के पूरे मैनेजमेंट और खिलाड़ियों को दिल से धन्यवाद देना चाहेंगे। पिछले तीन चार महीने से वैभव को राजस्थान रॉयल अपने पास रख करके बहुत ही अच्छी प्रैक्टिस वो लोग करा रहे थे। रा, उसके head coach Rahul Dravid sir, batting coach Vikram Rathore sir, Zubin Bharucha sir, Sairaj Bahutule sir और रोमी सर, सभी मिलके इसके खेल को वहाँ सुधार रहे थे और अच्छा बना रहे थे। वैभव भी काफी मेहनत कर रहा था, उसी का परिणाम है कि वैभव आज इतना अच्छा खेल खेला है। इसके साथ साथ बीसीए के अध्यक्ष राकेश तिवारी सर को भी हम दिल से, सब परिवार दिल से धन्यवाद देना चाहेंगे। उन्होंने बहुत ही कम उम्र में वैभव को बिहार से खेलने का मौका दिया और वैभव ने अच्छा खेल दिखाकर आज इस मुकाम पर वैभव पहुंचा।